आकाशवाणी सुरेखा जोशी आपल्याला बातम्या देत आहे ठळक बातम्या शांघाय सहकार्य संघटनेच्या सरकार प्रमुखांच्या परिषदेत भारत प्रथमच यजमान कोविड रुग्ण बरे होण्याचा दर त्र्याण्णव पूर्णांक एक्क्याऐंशी शतांश टक्के कोविड काळात मध्य प्रदेशनं बालकांच्या मानसिक आरोग्यासाठी केले विशेष प्रयत्न आणि महाराष्ट्राच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ऐतिहासिक धामापूर तलावाला आंतरराष्ट्रीय वारसा पुरस्कार आता सविस्तर बातम्या शांघाय सहकार्य संघटनेच्या सदस्य देशांच्या सरकार प्रमुखांची परिषद आज दूरदृश्य प्रणालीद्वारे होत आहे प्रथमच या परिषदेचं यजमानपद भारताकडे असून उपराष्ट्रपती एम व्यंकय्या नायडू बैठकीच्या अध्यक्षस्थानी आहेत यंदा सदस्य देशांबरोबरच अफगाणिस्तानचे राष्ट्राध्यक्ष इराणचे उपराष्ट्राध्यक्ष बेलारूसचे पंतप्रधान आणि मंगोलियाचे उपपंतप्रधान परिषदेत सहभागी होणार आहेत तुर्कमेनिस्तानच्या प्रतिनिधीला यजमान भारताचे विशेष पाहुणे म्हणून परिषदेसाठी आमंत्रित करण्यात आलं आहे कोविड एकोणीसच्या परिणामांमधून सावरण्यासाठी व्यापार आर्थिक आणि गुंतवणूक या क्षेत्रातलं सहकार्य वाढवण्याबाबत या परिषदेत चर्चा होणार असल्याची माहिती संघटनेचे सरचिटणीस व्लादिमीर नोरोव यांनी आकाशवाणीच्या प्रतिनिधीला दिली पारंपरिक औषधांच्या क्षेत्रात एक कार्यकारी गट स्थापन करण्याच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रस्तावाची नोरोव यांनी विशेष दखल घेतली आहे नवकल्पना आणि स्टार्टअप यासाठीही सदस्य देशांनी एक विशेष कृती गट स्थापन करण्याचा प्रस्ताव पंतप्रधान मोदी यांनी मांडला आहे कोविड एकोणीस लस विकसित करण्याच्या कामाशी संबंधित तीन कंपन्यांच्या पथकांशी आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे संवाद साधला जिनोवा बायोफार्मा बायोलॉजिकल ई आणि डॉक्टर रेड्डीज या कंपन्यांच्या पथकांशी मोदींनी चर्चा केली यापूर्वी पंतप्रधानांनी गेल्या शनिवारी झायडस बायोटेक पार्क भारत बायोटेक आणि सिरम इन्स्टिट्यूटला भेट देऊन लस उत्पादन प्रक्रियेची पाहणी केली होती पंतप्रधान नरेंद्र मोदी आज वाराणसीला भेट देणार असून संध्याकाळी ते तिथल्या जगप्रसिद्ध देवदिवाळी उत्सवात सहभागी होणार आहेत तिथल्या राजघाटावर मोदी यांच्या हस्ते दिवा लावून उत्सवाचा प्रारंभ होईल त्यानंतर गंगा नदीच्या दोन्ही तीरांवर सुमारे पंधरा लाख दिव्यांची रोषणाई करण्यात येईल दरवर्षी कार्तिक पौर्णिमेला हा प्रकाश आणि उत्साह यांचा सण वाराणसीत साजरा केला जातो आजच्या दौऱ्यात ते अन्य काही विकास प्रकल्पांनाही भेट देणार आहेत परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी संयुक्त अरब अमिरातीचे पंतप्रधान मोहम्मद बिन राशीद अल मक्तुम यांच्याशी काल संवाद साधला भारत सर्वच स्तरांवर अमिरातीचा साथीदार असल्याच्या मुद्द्यावर भर देऊन त्यांनी कोविडोत्तर काळातील आर्थिक सहकार्याबाबत यावेळी चर्चा केली जयशंकर यांनी दुबईतील एक्स्पो दोन हजार वीस या प्रदर्शनातील भारताच्या दालनालाही भेट दिली अमेरिकेचे भावी राष्ट्राध्यक्ष जो बायडेन यांनी व्हाईट हाऊससाठी प्रवक्त्यांचा गट स्थापन केला आहे केट फिल्ड या प्रमुख असतील या गटातील सर्व सदस्य महिला असून माजी राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांच्या काळातील जेन साकी यांची व्हाईट हाऊसच्या माध्यम सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे देशाचा कोविड रुग्ण बरे होण्याचा दर आता त्र्याण्णव पूर्णांक एक्क्याऐंशी शतांश टक्के झाला आहे आरोग्य मंत्रालयानं आज सकाळी जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार बरे झालेल्या रुग्णांची एकूण संख्या अठ्याऐंशी लाख सत्तेचाळीस हजारांवर गेली आहे काल अडतीस हजार सातशे बहात्तर नवीन कोरोनाबाधितांची नोंद झाली तर पंचेचाळीस हजार तीनशे तेहतीस जण कोरोनामुक्त झाले काल दिवसभरात कोविड एकोणीसच्या चारशे त्रेचाळीस मृत्यूंची नोंद झाली महाराष्ट्र राज्य विधान परिषदेच्या शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीसाठीचा प्रचार काल संध्याकाळी पाच वाजता संपला पुणे नागपूर और आणि औरंगाबाद विभागात पदवीधर मतदारसंघासाठी तर पुणे आणि अमरावती विभागात शिक्षक मतदारसंघासाठी उद्या मतदान होणार आहे सकाळी आठ ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत मतदानासाठीची वेळ निश्चित करण्यात आली आहे कोरोना प्रादुर्भावाच्या पार्श्वभूमीवर होणारी ही पहिलीच निवडणूक असल्यानं आरोग्यविषयक सर्व नियमांची काटेकोर अंमलबजावणी प्रत्येक मतदान केंद्रावरही केली जाणार असून यावेळी प्रथमच प्रत्येक मतदान केंद्रावर स्वतंत्र वैद्यकीय अधिकाऱ्याची नियुक्ती करण्यात आली आहे कोविड कोविड एकोणीस साथीच्या काळात मध्य प्रदेश सरकारनं बालकांच्या मानसिक आरोग्यासाठी केलेल्या प्रयत्नांची सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांनी प्रशंसा केली आहे साथीच्या काळात प्रत्येक बालकाची काळजी घेऊन त्यांच्यातील कौशल्य विकसित करण्यासाठी प्रशिक्षित समुपदेशकांनी केलेल्या कामाचं न्यायमूर्ती रवींद्र भट यांनी कौतुक केलं आहे यासंदर्भात आयोजित केलेल्या दोन दिवसांच्या बैठकीत ते बोलत होते अन्य राज्यांनीही मुलांच्या समुपदेशनासाठी समुपदेशकांचा गट स्थापन करावा असा सल्ला त्यांनी यावेळी दिला हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात या बातम्या आपण न्यूज ऑन आर अॅपवर देखील ऐकू शकता ताज्या अपडेटसाठी आपण आम्हाला फॉलो करू शकता आमचं ट्विटर हँडल ॲट ए आय आर न्यूज पुणे फेसबुक पेज ऑल इंडिया रेडिओ न्यूज पुणे आणि मराठी न्यूज पुणे ऑल इंडिया रेडिओ या आमच्या यूट्यूब चॅनलवर महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात मालवण तालुक्यातल्या ऐतिहासिक धामापूर तलावाची जागतिक हेरिटेज इरिगेशन स्ट्रक्चर अवॉर्ड दोन साठी निवड जाहीर झाली आहे जगभरातल्या चौदा तर भारतातल्या एकंदर चार तलावांची या पुरस्कारासाठी निवड झाली असून महाराष्ट्रातून एकमेव अशा धामापूर तलावाची निवड झाल्यानं या पुरस्काराला विशेष महत्व प्राप्त झालं आहे अधिक माहिती आमच्या प्रतिनिधीकडून जागतिक हेरिटेज इरिगेशन स्ट्रक्चर अवॉर्ड साठी आतापर्यंत भारतात तेलंगणा राज्यातल्या दोन साईट्सची निवड झाली होती यावर्षी आंध्र प्रदेशमधल्या तीन साइट्स आणि महाराष्ट्रातल्या धमापूर तलावाला हा जागतिक सन्मान मिळाला आहे समंतक संस्थेच्या वतीनं धामापूर तलावाबाबतचे तपशील केंद्रीय जल आयोगाला सादर करण्यात आले होते ऑस्ट्रेलियात सिडनी इथं आय सी आय डीच्या एकाहत्तराव्या आंतरराष्ट्रीय कार्यकारी परिषदेमध्ये धामापूर तलावाला हा पुरस्कार दिला जाणार आहे इंटरनॅशनल कमिशन ऑन इरिगेशन अँड ड्रेनेज या जागतिक संस्थेकडून ही निवड जाहीर करण्यात आली आहे जगभरातल्या हेरिटेज तलावांसाठी एकूण चौदा पुरस्कार जाहीर झाले असून भारत चार चीन चार इराण दोन जपान तीन तर कोरियाच्या एका तलावाची निवड झाली आहे धामापूर तलाव हे एक रमणीय ठिकाण असून सदैव हिरवीगार असणारी घनदाट वृक्षराजी पोफळीच्या बागा आणि सर्वात महत्वाचं म्हणजे दुतर्फा डोंगराच्याच मधोमध असलेला ऐतिहासिक धामापूर तलाव त्यामुळे धामापूर हे उत्कृष्ट पर्यटन केंद्र बनलं आहे संपूर्ण महाराष्ट्रातून या पुरस्कारासाठी केवळ धामापूर तलावाची निवड झाल्यानं सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या शिरपेचात हा मानाचा तुरा रोवला गेला आहे आकाशवाणी बातम्यांसाठी सिंधुदुर्गहून निलेश जोशी बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे केरळमध्ये वादळी वाऱ्यांसह अतिवृष्टी होईल असा इशारा हवामान विभागानं दिला आहे त्यामुळं केरळमध्ये समुद्र खवळलेला राहण्याची शक्यता लक्षात घेऊन आज रात्रीपासून मासेमारीसाठी बंदी घालण्यात आली आहे आधीच मासेमारीसाठी समुद्रात गेलेल्या मच्छिमारांनी आज रात्रीपर्यंत जवळच्या किनारपट्टीवर पोहोचावं असा सल्ला राज्याच्या आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणानं दिला आहे महसूल विभाग आणि स्थानिक प्रशासनांना छावण्या उभारण्यासाठी सज्ज राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत शिखांचे पहिले गुरु आणि शीख धर्माचे संस्थापक गुरु नानक यांची जयंती आज देशभर साजरी केली जात आहे उपराष्ट्रपती एम व्यंकय्या नायडू आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना नानक जयंतीच्या शुभेच्छा दिल्या आहेत उद्यापासून पुणे जम्मू तावी झेलम एक्सप्रेस आणि मुंबई सीएसटी ते फिरोजपूर पंजाब मेल या अतिरिक्त विशेष रेल्वे सुरू होणार असल्याची माहिती दिली आहे या दोन्ही गाड्या दररोज धावणार आहेत शेवटी पुन्हा ठळक बातम्या शांघाय सहकार्य संघटनेच्या सरकार प्रमुखांच्या परिषदेत भारत प्रथमच यजमान कोविड रुग्ण बरे होण्याचा दर त्र्याण्णव पूर्णांक एक्क्याऐंशी शतांश टक्के कोविड काळात मध्य प्रदेशनं बालकांच्या मानसिक आरोग्यासाठी केले विशेष प्रयत्न आणि महाराष्ट्राच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ऐतिहासिक धामापूर तलावाला आंतरराष्ट्रीय वारसा पुरस्कार याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं पण कोरोना विरुद्धचा लढा अजून संपलेला नाही म्हणूनच मास्क वापरा स्वच्छता पाळा अंतर राखा आणि विश्वासार्ह बातम्यांसाठी ऐकत रहा आकाशवाणी नमस्कार